आता सोळा ते सतरा वर्ष झालं, ह्याचा प्रशासन कोण लक्ष देत नाही, काय नाही. हे रस्ते असेच खड्डे करते ते. दोन महिन्यामध्ये वीस वेळा रस्ता इकडनं चालू करते, वीस वेळा तिकडनं चालू करते ते. कोण काय याच्यामध्ये लक्ष देत नाही, काय नाही. लोकांचे लहान लेकरं आमच्या शाळेत जाणारे कॅप्टन जोशीमध्ये त्यांचा एका लेकरांचा मृत्यू झालेला आहे आणि एकाचे पाय अपंग झालेला आहे. पण प्रशासन बी लक्ष देत नाही, कोण कुठले लक्ष देत नाही. कॉन्ट्रॅक्टदार कॉन्ट्रॅक्ट करून जाते, खड्डे पडतात, लोक पडतात रस्त्यावर जाणारे मोटरसायकलीवरती. ह्याला जिम्मेदार कोण आहे? प्रशासन आहे का कोण आहे? कोणच लक्ष देत नाही याच्यामध्ये.
काय मागणी आहे?
मागणी का रस्ता क्लिअर करून घ्यावं, नाहीतर कॉन्ट्रॅक्टदाराचं जे जे कॉन्ट्रॅक्ट जे घेतलं त्याचं लायसन रद्द करावं सगळं.
अहमद है, अहमद जवळगेकर है.
हाँ.
ये बहुत दिन से रास्ता बना रहे हैं, लेकिन ये रास्ता सब खड्डे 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 पड़ रहे हैं. इसमें आंदोलन भी हुए है ये रास्ते के बारे में. फिर ये तुम्हारा बच्चे भी दो, एक का बच्चा गुजरा है उसमें, एक अपंग हो गया.
हम्म हम्म.
ये अच्छे से अच्छा ये रास्ता सोलापुर तो हैदराबाद, ये मुंबई तक जाता है, छोड़ो.
कहाँ से कहाँ जाता है रोड?
क्या मांग क्या है आपकी?
मांग कुछ भी नहीं है इसको, ये रास्ता अच्छा दुरुस्त है, एकदम मजबूत होना, दूसरा क्या भी नहीं.
हम्म.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.